महापालिका अतिक्रमण पथकामार्फत जय भवानी नगर मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन रस्त्यात अडथळा ठरणारे एकूण 15 हातगाडींना हटवण्यात आलंय. सदरील रस्त्यावर जाताना भाजी विक्रेत्यांचं अतिक्रमणामुळे अडथळा निर्माण होतोय अशी तक्रार स्थानिक नागरिकांनी आयुक्तालयाकडे केली होती.
त्या अनुषंगानं कारवाई करण्यात आली आहे. एकूण 15 अतिक्रमणधारकांविरोधात कारवाई करताना 4 हातगाडे आणि हातगाडे लोखंडी काउंटर जप्त करण्यात आले. सदर भाजी विक्रेत्यांमुळे ह्या भागात नेहमीच लहान मोठे अपघात होतात आणि रेल्वे स्टेशनला जाताना प्रचंड वाहतूक कोंडी होत असल्यानं अनेक लोकांना रेल्वे स्टेशनला जाताना गाडी धरताना पण यांचा त्रास जाणवत होता. याबाबत लोकांनी वेळोवेळी सूचना देण्यात आल्या होत्या. याशिवाय सदरील रस्त्यावर अनधिकृत पार्किंग करणारे वाहनधारकांविरोधात कारवाई करण्याचा इशारा वाहतूक पोलिसाचे अतिरिक्त आयुक्त यांनी दिला. या रस्त्यावर कारवाई करून 15 बाय 3 ते 10 बाय 10चे 5 शेड काढले. येथील रस्त्यावरील सर्व अतिक्रमण काढण्यात आले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.